हाय हॅलो नमस्कार. तर तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये. तर सगळेजण कसे आहात? सगळेजण छान असाल अशीच अपेक्षा करते. तर आज मी बनवला होता बांगड्या ठेवण्यासाठीचा स्टोरेज बॉक्स. तर याच्यामध्ये मी तांदळाच्या पिशवीचा वापर केलेला आहे आणि त्यानंतर साडीचं माझ्याकडे कापड होतं शिल्लक, त्याचा वापर करून मी हे बनवलं आहे. तर याचं मेजरमेंट मी तुम्हाला दाखवते. याच्यामध्ये मी लांबी म्हणजे उंची घेतलेली आहे चार इंच. तर इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तर इथे तुम्ही बघू शकता मी उंची घेतलेली आहे चार इंच आणि लांबी आहे ना, लांबी मी इथं साधारण साडे एकोणतीस इंच घेतलेली आहे. म्हणजे जो अंडाकृती जो मी आकार दुसरा घेतलेला आहे ना, त्याचा पूर्ण राऊंडचं मेजरमेंट घेऊन ही पट्टी मी त्याच्या मापाची घेतलेली आहे. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार या का मा मापामध्ये कमी जास्त करू शकता. तर इथं तुम हा जो मी आकार घेतलेला आहे तर याची बघा उंची आहे सहा इंच आणि याची लांबी साधारण मी घेतलेली आहे साडे अकरा इंच, अकरा ते साडे अकरा इंच. तर इथं इथं पण तुम्ही आहे ना तुमच्या आवडीनुसार स्क्वेअर आकार किंवा गोल आकार असं तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकता. तर इथं मी बघा अशा पद्धतीने गोल राऊंड दिलेला आहे कडेने. तर इथं शिलाई देताना बघा आता मी कसं करणार आहे ते. इथं काय करायचं आहे, आता हे कापड जे आहे तर मी ह्या कापडामध्ये काय केलेलं आहे, अस्तर वगैरे वापरलं नाही आहे, याच कापडाचा वापर करून मी म्हणजे शिवलेलं आहे. तर आतल्या साईडला पण हेच कापड आणि बाहेरच्या साईडला पण हेच कापड असं लावलेलं आहे मी. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार म्हणजे कापड विकत आणून पण बनवू शकता किंवा तुमच्याकडे घरात असेल तर त्याचंही करू शकता. तर इथे बघा तुम्ही, इथे मी काय केलं आहे, एक राऊंड जो आहे तो खाली ठेवलेला आहे, मध्ये जे तांदळाच्या पिशवीचं कटिंग केलेलं आहे ते ठेवलेलं आहे आणि त्याच्यावरती दुसरा गोल राऊंड आहे ना त्याच कापडाचा तो ठेवून असं याच्या किनारीला आहे ना शिलाई देऊन घ्यायची. तर खूप छान होतो हा स्टोरेज बा म्हणजे आपला बँगल बॉक्स. आपल्या बांगड्या बघा इकडे तिकडे पडलेल्या असतात, काचेच्या बांगड्या काय होतात इकडे तिकडे आपण जर ठेवल्या तर कधी कधी काय होतात, पिचकतात, फुटतात. तर अशा प्रकारचा स्टोरेज बॉक्स बनवला ना तर चांगल्या राहतात. आता इथं बघा जी पट्टी आहे सेम त्याच पद्धतीने घेतलं आहे, खाली कापड, मध्ये जे पे ह्याचं तांदळाच्या पिशवीचं कटिंग आणि त्याच्यावरती कापड. तर दोन्ही साईडला अशा पद्धतीने शिलाईला देऊन घ्यायचे. तर हे बघा अशा पद्धतीने दोन्ही साईडला शिलाई देऊन घ्यायचे. तर मी इथं लेस वापरलेली आहे, तर तुम्ही तुमच्याकडे असेल तर वापरू शकता किंवा नसेल जरी तुमच्याकडे लेस तरी तुम्ही नाही वापरली तरी चालते. तर आता इथं काय करायचं आहे, लेसची बाजू आहे ना ती मी खालच्या साईडला घेणार आहे. तर लेसची बाजू खालच्या साईडला येईल अशा पद्धतीने आपण ते गोल राऊंडला हे जोडून घ्यायचे. तर मी जसं दाखवत आहे तसे अशा पद्धतीने हे जोडून घ्यायचे. तर इथं आता शिलाई देऊन घ्यायची आहे. तर आपल्या बघा बांगड्या वगैरे भरपूर अशा कधी कधी कंटाळा आला तर आपण असं काढून टेबलवर वगैरे ठेवून देतो नाही का. आणि मग काय होतं, कधी कधी मुलं असतात आपल्या घरामध्ये, धक्का लागला काय झालं तर काचेच्या बांगड्या फुटतात. तर मग हे अशा प्र प्रकारचा आपल्याकडे स्टोरेज बॉक्स असेल ना तर ठेवायला पण काय नाही की आपण काढल्या जरी आणि ह्याच्यामध्ये अशाच ठेवून दिल्या तर म्हणजे तुम्हाला नाही का चेन खोला हे करा असं पण काय नाही आहे. तर याच्यामध्ये हां, आणि अजून एक सांगते की तुम्ही याच्यामध्ये कसं आहे, तुम्ही चेनचा पण वापर करू शकता याच्यामध्ये वरती. तर हे बघा आता ही जी ओपन साईड आहे इथं आपण शिलाई देऊन घ्यायची.
तर मी इथं चेनचा वापर केलेला नाही, तुम्ही इथं चेन पण वापरू शकता. आणि आता इथं काय करायचं आहे की हे जे आहेत चौकोन चारी कोपरे, चारी कोपऱ्यांवरती फक्त दोन दोन इंचाच्या उंचीचे असे टक्स देऊन घ्यायचे, जसे आपण ब्लाऊजला देतो ना तसे. तर हे बघा अशा पद्धतीने. तर हे म्हणजे कसं आहे, सिक्युअर करण्यासाठी तुम्हाला म्हणजे ट्रॅव्हलिंगसाठी वगैरे वापरायचं असेल ना, तुम्ही वरच्या साईडला असं चेन पण लावू शकता. तर हे बघा अशा पद्धतीने. तर आता मी इथे काय करणार आहे, जी लेस आहे ना त्याचीच मी वरच्या साईडला इथं पायपिंग करून घेणार आहे, म्हणजे कसं ते दिसायला पण छान दिसेल आणि सिक्युअर पण होईल त्यासाठी. तर इथे तुम्हाला मी म्हटलं ना, हे बघा अशा पद्धतीने. तर आता हा फायनल लुक कसा दिसतोय बघा. त्याच्यामध्ये मी तुम्हाला काही बांगड्या पण ठेवून दाखवणार आहे. तर इथे माझ्याकडे जे बॅ आपलं बँगलचं स्टँड असतं ना, त्याची जी काठी होती ना, त्या काठीमध्ये बांगड्या ठेवून अशा मी ठेवलेल्या आहेत बघा याच्यामध्ये. तर मी इथे तुम्हाला हलवून पण दाखवणार आहे बघा. असं असं म्हणजे तुम्ही एका हाताने उचललं ना जरी तरी त्याच्यातून बांगड्या बाहेर पडणार नाही आहेत. तर हा बँगल बॉक्स तुम्हाला कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. माझे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात तेही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.